बातमी आहे खासदार उदयनराजेंसंदर्भातली. मला सेवानिवृत्त हा शब्द आवडत नाही, मी सेवानिवृत्त होणार नाही असं खासदार उदयनराजेंनी म्हटलंय. एका शिक्षकाच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात लोकसभा लढवण्याबाबत त्यांनी हे सूचक वक्तव्य केलंय. उदयनराजे यांनी शिक्षक RY Jadhav सेवापूर्ती यांचा जाहीर सत्कार केला. त्यावेळी स्टेजवर बोलत असताना मला सेवानिवृत्ती शब्द आवडत नाही, मी इथं कार्यक्रमाला आलोय एवढंच लक्षात ठेवा म्हणत राजकारणातून सेवानिवृत्त न होण्यावर ठाम असल्याचं उदयनराजेंनी सांगितलं.
सेवानिवृत्त हा शब्द मला तर आवडतच नाही. नाहीतर पटकीने एक कोणतरी इथं खोडसळ कोणतरी पोरग असणार तर म्हणणार आता ते सेवानिवृत्त होतात आहे, तुमची पण तुम्ही सेवानिवृत्ती जाहीर करा, झालं कोट कल्याण. त्यामुळे इथं आम्ही कोण सेवानिवृत्त नाहीये, एक मित्राच्या कार्यक्रम करता आलोय एवढंच लक्षात ठेवा. नाही जोरात हसताना जे जोरात हसतात त्यांच्याच मनात सगळं तुम्हाला सांगतो जरा एक एक करून मला नंतर भेटा मग दाखवतो.